स्वर्गीय लक्ष्मण जेवणे स्मृती मुशायऱ्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्रवर्य विद्यानंद विश्वेश्वर हाडके हे आर्वी जिल्हा वर्धा इथले आहेत आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांना ते चित्रकला शिकवतात. त्यांचा gazalsara या शीर्षकाचा गझल संग्रह आहे. त्याचबरोबर ते आपल्या आवडलेल्या अनेक गझलकारांचे यूट्यूब व्हिडिओही करत असतात असं माझ्या कानावर आले, आमच्या विश्वसनीय सूत्रांनी कळवले. अण्णा मला वाटतं नेहमी म्हणतात ही सूत्र कोणती विचारू नयेत, त्यामुळे मी विचारायला गेलो नाही, पण मला कळलं की असं आहे म्हणून. तर मी विद्यानंद हाडके काय म्हणतात की हसता हसता डोळ्यांमध्ये अश्रू आले, हसता हसता डोळ्यांमध्ये अश्रू आले, हसता हसता दुःख लपवणे कठीण आहे, हसता हसता दुःख लपवणे कठीण आहे. मी विद्यानंद हाडके यांना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय मनोगतही व्यक्त करावं आणि आपली गझलही सादर करावी.
व्यक्त व्हायला शब्द अपुरे पडतायत, कारण अनेक बुजुर्ग लोक असताना सुद्धा माझ्यासारख्या तरुणाला अध्यक्षपद या ठिकाणी आयोजकांनी बहाल केलं. त्यामुळे आयोजकांची जबाबदारी अशा कामामुळे वाढते असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. मुशायरा एका उंचीवर गेला आणि नंतर तो तिथं कसा ठेवायचा किंवा त्याला उतरून एखाद्या चांगल्या शायरापर्यंत कसा न्यायचा असाच हलकासा प्रयत्न मी करणार आहे. जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला. जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला. सारेच शोध येथे माणूस लावतो पण, सारेच शोध येथे माणूस लावतो पण, शोधून सापडेना माणूस माणसाला. जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला. सारेच शोध येथे माणूस लावतो पण, शोधून सापडेना माणूस माणसाला. यार हो, मी कुणाची नावं घेणार नाही. मला सकाळपासून बघत असताना एक जाणवलं, कारण काही सुस्तावलेले असतील, जेवण झाल्यानंतर सुस्ती आली असेल म्हणून त्यांना जागवण्यासाठी त्यांची नावं घेतात काय असा माझा भ्रम झाला.
म्हणून अगदी आता मुशायऱ्याच्या शेवटच्या ह्याच्यात आहात, तुमचा अंत बघणार नाही. मी व्यक्त होतो की कळीचे फूल झालो मी, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. आणि सांगा किती करावा जोहार माणसांनी, सांगा किती करावा जोहार माणसांनी, झटकून राख व्हावे अंगार माणसांनी. आणि खणकावनी आता जर खुर्दाच बोलतो तर, खणकावनी आता जर खुर्दाच बोलतो तर, झोपेतुनी उठावे कलदार माणसांनी. खणकावनी आता जर खुर्दाच बोलतो तर, झोपेतुनी उठावे कलदार माणसांनी. आणि ही वेळ योग्य आहे रणशिंग फुंकण्याची, ही वेळ योग्य आहे रणशिंग फुंकण्याची, आत्ता खरा करावा एल्गार माणसांनी. काय संयोग आहे ना, तेच सभागृह, तोच माहोल. तिसरं अखिल भारतीय marathi gazal संमेलन gazal sagar प्रतिष्ठाननं घेतलेलं, आणि आज हा एल्गार त्याचंही तिसरंच. या हॉलमध्ये आल्यानंतर सकाळपासून जाणवतो सगळ्यांच्या मनात जुन्या आठवणी रुंजी घालत आहेत. यात कुठलाही माणूस अपवाद नाही आणि सर्वांनाच gazal नवाज भीमरावदादा पांचाळे यांची आठवणही आली नाही असा एकही नाही. आज माझा जिवलग मित्र लक्ष्मण जेवणे याच्या स्मृतिप्रित्यर्थ या मुशायऱ्यात मला अध्यक्ष म्हणून व्यक्त होताना किंवा सादर करताना दाटून येत आहे, पण त्याचा मिसरा होता आणि मी त्या मिसरावर गझल लिहिण्याचा प्रयत्न केला. तो म्हणायचा की माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, अन नेमका घराचा तेव्हा लिलाव झाला. असं म्हणणाऱ्या माझ्या लक्ष्मणदाला मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि ही तरही गझल त्याच्यासाठी म्हणूनच तुमच्यासमोर पेश करतो की माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, रे जीवना तुझा बस तेव्हा अभाव झाला. आणि आजन्म पोसले मी रक्तामध्ये उन्हाळे, आजन्म पोसले मी रक्तामध्ये उन्हाळे, तेव्हा खरे कुठे तर माझा निभाव झाला. तेव्हा तेव्हा कुठे खरे तर माझा निभाव झाला. आणि मिसरा तुझाच लक्ष्मण आहे खरेच मोठा, मिसरा तुझाच लक्ष्मण आहे खरेच मोठा, त्यावर कधी कुणाचा कोठे प्रभाव झाला. आणि या मैफिलीत शायर सारे दुरून आले, या मैफिलीत शायर सारे दुरून आले, लक्ष्मण तुझाच केवळ येथे अभाव झाला. आणि ज्यांनी अमान्य केले अस्तित्व सागराचे, ज्यांनी अमान्य केले अस्तित्व सागराचे, त्यांचा मिळून तेव्हा छोटा तलाव झाला, त्यांचा मिळून तेव्हा छोटा तलाव झाला. आणि एक मतला आणि एक शेर तुमच्यासमोर ठेवतो आणि मी आपली रजा घेतो की नसून काही असण्याचे मी सोंग घेतले नाही, नसून काही असण्याचे मी सोंग घेतले नाही, खोट्याच्या आडोशाला हे सत्य लपवले नाही. आणि विवश जगाने करून पाहिले हात जोडण्यासाठी, विवश जगाने करून पाहिले हात जोडण्यासाठी, मी हात तोडले माझे पण हात जोडले नाही. विवश जगाने करून पाहिले हात जोडण्यासाठी, विवश जगाने करून पाहिले हात जोडण्यासाठी, मी हात छाटले माझे पण हात जोडले नाही, मी हात जोडले नाही.